कल्याण पूर्वेतील महावितरणाच्या विविध समस्यांचा जाब शिवसेना विधानसभा प्रमुख नारायण पाटील तसंच विभाग प्रमुख किरण निचळ यांनी लेखी निवेदन देऊन विचारलाय. महावितरणाचे कल्याण पूर्व कार्यकारी अभियंता जगदीश बोडखे आणि सहाय्यक अभियंता राठोड यांनी लेखी तक्रार निवेदन दिलंय. यावेळी संतप्त नागरिक, व्यापारी, शालेय संस्थेच्या तक्रारी आणि सतत होणारा खंडित वीज पुरवठा सुरळीत करण्याबाबत युद्ध पातळीवरती उपाययोजना तयार करण्यात याव्यात. तसंच वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात विद्युत साठा आणि पुरवठा ह्याचं भविष्यात सुद्धा नियोजन करण्यात यावं. अपुरा कर्मचारी वर्गाची पूर्तता तातडीनं करावी. वीज पुरवठा खंडित होण्याच्या ज्वलंत समस्येवरती कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी, अशा प्रकारे निवेदन देऊन चर्चा करण्यात आली आहे.
महावितरणच्या म्हणजे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या या मुख्य कार्यालयाजवळ आलो आहे कल्याण पूर्वेच्या. सतत त्या ठिकाणी जो वीज पुरवठा खंडित होतोय त्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी नारायण बोडखे साहेब आणि राठोड साहेब यांना आपण त्या ठिकाणी विचारणा केली आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी जे सांगितलेलं आहे त्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे. कारण पडघ्याचं त्या ठिकाणी जे सबस्टेशन आहे तिथून त्या ठिकाणी जो सप्लाय आहे तो पाल स्टेशनला त्या ठिकाणी होत नाही आहे. नवीन प्रपोजल त्यांनी टाकलेलं आहे. त्या गैरसुविधेबद्दल त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की थोडा संयम बाळगायला सांगितलेला आहे. असं परंतु आपण वेळोवेळी आपल्याला MSEBला आपण सहकार्य करायचं आहे. लाईट जाते येते, परंतु यापुढे जास्तीत जास्त त्या ठिकाणी ते दक्षता घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि अशा प्रकारचं निवेदन आपण त्यांना दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने बोडखे साहेब आणि राठोड साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलं की यापुढे नंतर जास्तीत जास्त आम्ही त्या ठिकाणी लाईट जाणार नाही किंवा वीज खंडित होणार नाही असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आपण जे दिलेलं निवेदन होतं, काल आपण जो इशारा दिला होता त्या पद्धतीने त्यांनी विनंती केली की जास्तीत जास्त लोक येऊन देऊ नका, त्यामुळे आपण बाकीच्या लोकांना त्या ठिकाणी थांबवलेलं असलं तरी पण त्या ठिकाणी ठराविक एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्या पद्धतीने आजचं जे निवेदन आहे हे आम्ही दिलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हे निवेदन त्या ठिकाणी आपण दिलेलं आहे. तरी नागरिकांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.